आपल्याकडे पोलीस असतात आणि तिकडे काळ्या कपड्यात इथं पण असतात सफारीवाले. ते आले व्हा बाजूला व्हा बाजूला, आम्हाला वाटलं कोणतरी आलाय बरं का मासा. आम्ही बघत होतो अमित शाह, मी आपले भगरे गुरुजी होते, बजरंग बाप्पा होते आणि कल्याण काळे होते. यांच्यात तसा थोडा अनुभव मीच आहे ना, मी पहिल्यांदाच येत ना, पण मी पहिलं 5 वर्ष तुमच्या तालमीत आमदार होतो. आता खासदार यांना म्हणलं जरा फोटो काढायचे, त्यांनी कसं काय जुळून राव आपलं. मी म्हणलं थांबा ना, तुम्ही काय काळजी करता. अमित शाह चालले, म्हणलं साहेब जरा फोटो काढायचा. आणि आपले हे कल्याण काळे हेच होते, म्हणलं फोटो काढायचा. त्यांनी या ना, मग त्यांना ओळख करून दिली मी, म्हणले आमचे बजरंग बाप्पा आहेत, हे पंकजाताईंना पाडून आले, हे आमचे भगरे गुरुजी आहेत म्हणलं, ते भारती पवारांना पाडून आले. आणि आमचे काळे साहेब आहेत, हे रावसाहेब दानवेंना पाडून आले. आणि म्हणलं मी विखेंना पाडून आलो. ते म्हणलं अरे ये फोटो काढायला, आमचा एक फोटो नाही का व्हायरल झाला. ते म्हणले अरे तुझ्यात लय डिरिंग आहे मला म्हणले. मी म्हणलं डिरिंगचं काय आहे, हे पण 21 लाख लोकांतून निवडून आलोय, आपण काय मागच्या दाराने आलो का, आपण पण 21 लाख लोकांतूनच निवडून आलोय.